रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहासष्टावा महापरिनिर्वाण दिन सोलापूर शहर जिल्ह्यामधील सर्व आंबेडकरी समूह व सर्व राजकीय पक्ष आणि सर्व जाती धर्मातले लोक आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. सोलापूर शहरामध्ये अकरा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांची अस्थी सोलापूरमध्ये आणलेली आहे. ते थोरला राजवाडा मिलिंदनगर या ठिकाणी आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या समोर जो आपला चौक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तर पूर्णाकृती पुतळा आणि उद्यानमधला जी पूर्णाकृती पुतळा, ह्या तिन्ही ठिकाणी सोलापूर शहरातले प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक बंधू भगिनी अभिवादन करायला येत आहेत. बाबासाहेब हयातीमध्ये असताना चौदा वेळा या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये येऊन गेलेले आहेत. बाबासाहेबांच्या जीवनातलं राजकीय, सामाजिक आणि आर्थिक ह्या सगळ्या जडणघडणीचे म्हणजे केंद्रबिंदू असलेलं सोलापूर शहर आहे. बाबासाहेबांनी आपल्या सामाजिक कार्याची सुरुवात ही सोलापूर शहरामधून केलेली आहे आणि ते थोरला राजवाडा मिलिंदनगर बुधवार पेठमधून बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस साली त्या ठिकाणी परिषद घेतली. त्याचबरोबर अनेक बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना दोन वेळा मानपत्र दिलेलं आहे. त्याबरोबर वळसंगच्या विहिरीचं उद्घाटन असू द्या, त्यानंतर सोलापूरमधून जे विजापूरलाच्या कोर्टामध्ये एक पाटील नावाचे जे कुटुंब आहे ते फाशी शिक्षा झाली होती, त्यांना वाच बाबासाहेबांनी कोर्टामध्ये त्यांना त्या गोष्टीपासून त्यांना बचावलं म्हणजे वकिली करून. अशा अनेक बाबासाहेबांच्या महत्वाच्या पैलू आहेत की जेणेकरून या सोलापूरचा आणि बाबासाहेबांच्या कुटुंबाचा आणि बाबासाहेबांचा एक जिव्हाळ्याचं नातं या सोलापूरच्या लोकांमध्ये आणि सर्व भीमसैनिकामध्ये आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या आठवणी या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ती त्या आठवणीचा वारसा ठेवण्याचं काम या सोलापूर सर्व आंबेडकरी अनुयायांना बाबासाहेबांना नतमस्तक होताना बाबासाहेबांच्या चरणी वंदन करत असताना फक्त समाज बांधवांना एवढंच की बाबासाहेबांनी जी सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक जी धोरण बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये ठेवलेलं आहे ते धोरण तर समाजानं तर आचरणामध्ये आणलं तर हीच बाबासाहेबांना खरी अभिवादन आदरा आदरांजली होईल असं या ठिकाणी मला वाटतंय. समाज विकासाकडे जाईल आणि व्यवस्थित या ठिकाणी जाईल. राजकीय पार्श्वभूमी, राजकीय पक्षाच्या वेगळ्या वेगळ्या असल्या तरी राजकारणामुळे सगळ्या गोष्टी चांगल्या होतात असं नाही. समाजकारण, अर्थकारण आणि शैक्षणिक गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा समाज सुधरू शकतो ही बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये हे धोरण सांगितलेलं आहे. तरी समाजाने बाबासाहेबांच्या विचार डोक्यामध्ये आणून समाज क्रांती करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने आज तयार झाला पाहिजे असं माझं वैयक्तिक.